सांगलीत मोटरसायकल चोरीच्या घटना नित्याच्या झाल्या असताना आता चोरट्यांनी पोलिसांच्या नाकावर टिच्चून डॉक्टरांच्या 11 लाखांची हुंदाई क्रेटा ही अलिशान कार लंपास केली. सदर चोरीची घटना ही मंगळवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास विश्रामबाग येथील मयुरेश वंदन अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये घडली. या प्रकरणी गिरीश उमा शेट्टी, वय वर्ष 40, राहणार विकास चौक, SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील विविध परिसरात मोटारसायकल चोरीच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली असताना चोरटे पोलिसांच्या हाती लागत नसल्याने चोरट्यांनी पोलिसांपुढे आव्हान उभं केलंय. डॉक्टर गिरीश शेट्टी हे आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरात असणाऱ्या विकास चौक येथील मयुरेश वंदन अपार्टमेंटमध्ये राहत आहेत. सोमवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास शेट्टी यांनी त्यांची ह्युंदाई क्रेटा कार क्रमांक MH 10 DG 5734 ही अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये लावली होती. यावेळी मंगळवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी सदरची कार चोरून लंपास केली. मंगळवारी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास शेट्टी हे गाडी घेण्यासाठी गेले असता सदर चोरीची घटना त्यांच्या निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दुचाकी चोरीनंतर आता अलिशान कार चोरीला गेल्याच्या घटनेनं परिसरात खळबळ उडाली होती. आता तरी हे चोरटे पोलिसांच्या हाती लागतात का हे पाहावं लागेल. Bureau report, SBN Marathi, Sangli.